विषय मांडतोय जातीभेदाच्या आजारावर संत विचाराचे प्रिस्क्रिप्शन. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलकमतीचा झडो, विषय सर्वथा आवडो. मोरोपंतांच्या काव्यसंग्रहातील ही एक सुरेख रचना. सर्वत्र मानवाची प्रगती व्हावी, त्याच्या बुद्धीचे अज्ञान दूर व्हावे, त्याच्या कानी सुजन वाक्याचा साठा व्हावा, हे सर्व कार्य संत आपल्यासाठी निरंतर करत असतात. त्यांची संगत, उपदेश मनुष्य विकासासाठी फार मोलाचे ठरते. मित्रांनो, समाजातील अंधश्रद्धा, अज्ञानता दूर व्हावे, समाजातील पीडितांचे दुःख दूर व्हावे, यासाठी दीपस्तंभ म्हणून ज्ञानरूपी प्रकाशाने समाजाला उजळून टाकण्याचे कार्य संत हे निरंतर करत असतात. मित्रांनो, संत हे निरंतर करत असतात. मित्रांनो, आपण संत हे निरंतर करत असतात. संत हे निरंतर करत असतात. जगाच्या कल्याणात संतांचे विभूती, देह झिजविती परोपकारी. महाराष्ट्र ही कष्टकरी शेतकऱ्याची तसेच साधू संतांची भूमी आहे. संतांच्या परिस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राला संतांची वैभवशाली परंपरा लाभलेली आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यासारख्या अनेक संतांच्या कार्याने आपल्याला भारावून टाकले आहे. मित्रांनो, आज भारत देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे पूर्ण झाले तरी या देशात जातीच्या धर्माच्या नावावर मोठ्या प्रमाणात हिंसाचार पाहावयास मिळतो. पूर्वीसारखी वर्णव्यवस्था आज सुद्धा बघायला मिळते. या देशातील काही कर्मठ लोकांकडून जातीच्या धर्माच्या आधारावर समाजातील एकोप्यास तेढ निर्माण केला जातो. मित्रांनो, आपण जगतो ते स्वतःच्या स्वार्थासाठी, धर्मासाठी आणि जातीसाठी, परंतु संत जगतात ते समाजासाठी. समाजातील सर्वांचे भले व्हावे, त्यांचे दुःख दूर व्हावे अशी त्यांची निस्वार्थी भावना असते. संत नेहमी आपल्या कीर्तनातून, भारुडातून आणि अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करत असतात. समाज प्रबोधनाचे ते कार्य करतात. मित्रांनो, एवढंच काय तर स्वातंत्र्यपूर्व काळात धार्मिक कर्मकांडांना महत्त्व प्राप्त झाले होते. अशा काळात संत ज्ञानेश्वरांनी भक्ती मार्गाचा पाया रचला. या राजाशिवाय महाराष्ट्राचा इतिहास अपुरा ठरतो. मित्रांनो, संस्कृत भाषेतील धर्मज्ञान, तत्वज्ञान यांची मराठी भाषेत रचना करून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. असे ज्ञानेश्वरी हा पवित्र ग्रंथ लिहिला. असे असताना संत ज्ञानेश्वरांना संन्यासाची मुले असल्याने समाजाने त्यांना वाईट टाकले, त्यांचा छळ केला. असे असताना संत ज्ञानेश्वरांनी विश्वात्मक परमेश्वराकडे पसायदान मागितले. भूता परस्पर पडो मैत्र जीवनचे अशा शब्दात त्यांनी विश्वबंधुत्वाची मागणी केली. संत एकनाथ भल्या वाळवंटात रडत बसलेल्या महाराच्या मुलाला कडेवर उचलून घेतात आणि समाजाला समतेचा आणि ममतेचा संदेश देतात. खरोखरच संतांची महिमा ही फार आगाध आहे. मित्रांनो, आपण लढतो ते जात धर्म वाचवण्यासाठी, परंतु आपले धैर्यधर सैनिक लढतात ते शत्रूंशी आपल्या रक्षणासाठी. मित्रांनो, जात धर्म मित्रांनो, जात धर्म नावाचा आजार हा तर तुम्ही आम्ही निर्माण केला, हा नैसर्गिक नसून मानव निर्मित आहे. मित्रांनो, कोरोना नावाचा आजार हा तर आपण वॅक्सिनद्वारे बरा केला, परंतु जात धर्म नावाचा आजार हा तर संतांच्या शिकवणुकीमुळे तसेच त्यांच्या विचारामुळे बरा होऊ शकतो. मित्रांनो, कोरोना काळात जात धर्म हे तर कामी आले नाही, परंतु कामी आली ती माणसा माणसातील माणुसकी. या माणुसकीचे जतन आणि संवर्धन आपण पिढ्यानपिढ्या करू शकलो ते संतांमुळे व त्यांच्या विचारामुळे. मित्रांनो, संतांमुळे व त्यांच्या विचारामुळे हे पूर्वीचे चित्र आज बदलले आहे. पूर्वीचे चित्र बदलले. भारतासारख्या देशात आज अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे अनेक बोली भाषा बोलणारे लोक एकोप्याने राहतात, नांदतात, ते संतांमुळे व त्यांनी केलेल्या कार्यामुळे. मित्रांनो, आपण जातीच्या, धर्माच्या, वंशाच्या चौकटी बाहेर पडू शकलो ही ताकद संत विचारामध्ये आहे. मित्रांनो, ही ताकद संत विचारामध्ये आहे. आज प्रत्येक जण स्वतंत्र राहू शकतो, बोलू शकतो, आपले विचार मांडू शकतो, ही ताकद संत विचारामध्ये आहे. मित्रांनो, आज हजारो लाखो भाविक एकत्र येऊन हरिनामाच्या गजरामध्ये पायी वारी करतात, ही ताकद संत विचारामध्ये आहे. मित्रांनो, संतांची शिकवण ही बहुजन हिताय, बहुजन सुखाय अशीच असते. त्यातील तत्वे अनादी अनंत असतात. काळाच्या ओघात समाज बदलतो, परंतु सद्विचार, सत्य, नीती, कर्मयोग हे संतांचे तत्वे त्रिकालबाधित असतात. मित्रांनो, जात, धर्म, वर्ण, वंश ही भयंकर आजाराची लक्षणे आहेत, परंतु संत विचाराच्या या प्रिस्क्रिप्शनामुळे आपण यावर मात करू शकतो. संत विचाराच्या या प्रिस्क्रिप्शनामुळे आपण सन्मानाने जगू शकतो, आपण सन्मानाने जगू शकतो. मित्रांनो, जात, धर्म, वर्ण, वंश हे तर आपल्याला जन्मताच मिळतात, परंतु कमवायचे असेल ती माणसा माणसातील माणुसकी कमवा. मित्रांनो, संत बहिणाबाई म्हणतात, अरे माणसा माणसा कधी होशील माणूस. जय हिंद, जय महाराष्ट्र.